विकास हिंदी विद्यालय वार्षिक स्नेहसंमेलन संकल्प दोन हजार चोवीस चे थाटात उद्घाटन. शिक्षणाशिवाय प्रगती होत नाही. माननीय डॉक्टर संदीप धुर्वे, आमदार, केळापूर आर्णी विधानसभा क्षेत्र, पांढरकवडा टीचर्स एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित विकास हिंदी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पांढरकवडा यांचे वार्षिक स्नेहसंमेलन संकल्प दोन हजार चोवीस चे थाटात उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकप्रिय आमदार माननीय श्री डॉक्टर संदीप भाऊ धुर्वे होते. उद्घाटक श्री ॲडव्होकेट मुत्यलवार हे होते, तर मंचावर श्री सुरेश डहाके, श्री नरेंद्र नारलावार, श्री शंकर सामृतवार, श्री देवानंद चन्नावार, संस्थेचे सचिव माननीय श्री आनंद भाऊ वैद्य, श्री अंकित नैताम, श्री रुपेश शर्मा, श्री संदीप धवणे हे उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजनानंतर विद्यार्थ्यांनी साहस, जिद्द व चिकाटी ठेवावे असे प्रतिपादन श्री सुरेश डहाके सर यांनी केले. मेहनतीशिवाय यश मिळत नाही असे प्रतिपादन ॲडव्होकेट मुत्तलवार यांनी केले, तर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर संदीप भाऊ धुर्वे यांनी शिक्षणाशिवाय प्रगती होत नाही असे प्रतिपादन केले. संस्थेचे सचिव श्री आनंद भाऊ वैद्य यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्या स्नेहसंमेलनात क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक प्राध्यापक सुनील पितलिया, संचालन श्री लक्ष्मण झिले व आभार सुरेश अग्रवाल यांनी मानले. प्राचार्य सौ अनुश्री वैद्य यांच्या मार्गदर्शनात सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, निमंत्रित पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. पांढरकवडा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.